रामकृष्ण हरी. गेल्या वेळेला मी आळंदी टू पंढरपूर ही सायकलवारी केली होती आणि यंदा ही वारी मी आता पुन्हा करतोय. पण यावेळची खासियत अशी की यावेळेला माझा मित्र वरुण हा सुद्धा आमच्यासोबत वारी करतोय आणि वरुणने ज्ञानेश्वर माऊली या मालिकेमध्ये शीर्षक भूमिका म्हणजेच माऊलींची भूमिका साकारलेली आहे. तर वरुण, मला या व्हिडिओच्या निमित्ताने तुला विचारावं असं वाटतंय की तुला ही वारी स्वतःच का करावीशी वाटते?
तुला आठवत असेल की आपण सिरियलमध्ये सुद्धा वारीतले काही शॉर्ट्स आपण घेतले, त्यानिमित्ताने सिरियलमधून वारी दाखवण्यात आली. या वारीबद्दल लहानपणापासून खूप पाहिलं, ऐकलं, कारण आपल्या महाराष्ट्राला एवढी समृद्ध परंपरा जी लाभली आहे आणि कुठेतरी असं वाटून गेलं, म्हणजे मागच्या वेळी तू सुद्धा तुझे एक्सपिरियन्सेस शेअर केले की किती गंमत असते, वेगवेगळ्या पद्धतीची माणसं इथे भेटतात, रामकृष्ण हरीचा गजर करत सगळे कसे तल्लीन होऊन जात असतात. म्हटलं आपण मालिकेत ही भूमिका सुद्धा साकारली आहे, तर खरोखरीच ही वारी कशी असते तर एकदा अनुभवून बघावं. म्हणजे त्या वारी त्या ओवीमध्ये म्हटलंय बघ की एकतरी ओवी अनुभवावी ज्ञानेश्वरीच्या बाबतीत, तसं कुठेतरी वाटून गेलं की एकतरी वारी अनुभवावी, म्हणून मग म्हटलं चला एकदा हा एक अनुभव घेऊन बघू.
हो. नाही, आणि हा अनुभव अतिशय समृद्ध करणार आहे हे माझा स्वतःचा अनुभव आहेच आणि ज्यांनी यांनी वारी केलेली असेल त्यांना माहिती असेल, पण आता तो तुलाही त्याचं प्रचिती येणारच आहे.
नक्कीच.
मालिकेचा विषय निघालेलाच आहे, तर मला हे विचारायचं आहे की बाबा मालिकेमध्ये आपण वारी दाखवलेली होती आणि आता प्रत्यक्षातली वारी तू अनुभवणार आहेस, म्हणजे किंबहुना आपण आता सिद्धपेठात आहोत, माऊलींचं जिथे बालपण गेलं माऊली आणि भावंडांचं सगळ्यांचं, तर या दोन्ही वाऱ्यांमध्ये तुला काय फरक वाटतो, म्हणजे आत्ताची वारी आणि मालिकेत दाखवण्यात आलेली वारी?
हो. मालिकेत जी वारी दाखवण्यात आली ती त्याला एक गोष्ट होतीच, ती म्हणजे काही मर्यादा असतात. टीव्हीचं जेव्हा माध्यम असतं तेव्हा काही मर्यादा असतात, जेवढे गरजेचे शॉट्स असतात तेवढे घेतले जातात आणि अनेकदा ती सलगता मिळत नाही. म्हणजे अनेकदा आपलं पण असं व्हायचं की त्या रामकृष्ण हरीच्या गजरात सगळे तल्लीन झालेले असायचे आणि फुगड्या खेळत असायचे, सगळी गंमत येत असायची आणि शॉर्टकट व्हायचा.
तल्लीन होऊन जायचंय. हो.
म्हणजे अनेकदा ते दिग्दर्शकाच्या सुद्धा जीवावर यायचं की अरे हा शॉट कशाला कट करायचा, पण ते होतं शेवटी ती लिमिटेशन आहेत, आपल्याला ते टीव्हीवर दाखवायचं आहे. सो इथे मात्र तसं नाही ना, इथे एक 18 दिवसांचा अनुभव आहे, त्यात कुठे ब्रेक नाहीये, तो आपल्याला सलग घेता येणार आहे आणि आपापल्या दृष्टिकोनातून आपापल्या नजरेतून तो घेता येणार आहे. आणि त्यात अजून एक फरक जर तू विचारशील तर तेव्हा जी वारी होती तेव्हा माऊली सुद्धा वारी करायचे, भावंड वारी करायची, म्हणजे जेवढं मला माहिती आहे त्यानुसार ही पालखी ॲज सच नव्हती, ती नंतरच्या काळात आली.
नंतरच्या काळातले. हो.
म्हणजे एक 300-400 वर्षांपूर्वीपासनं त्याची ती परंपरा असावी. पण माऊलींच्या काळात ते नव्हतं, त्यामुळे सगळेजण वारीला निघालेले असायचे. आणि आता माऊलींच्या पालखीसोबत आपण जात असतो, त्याच माऊलींसोबत ज्यांची भूमिका साकारायची आपल्याला संधी मिळाली, जे सद्भाग्य आहे असं मला वाटतं. तुला देखील सोपानदेवांची भूमिका साकारायला मिळाली आणि त्यात मला असं वाटतं की जे मी ऐकलं आहे वारीच्या बाबतीत, मी केली नाहीये, पण हाही एक सोहळा असतो जिथे माऊलींची आणि सोपानदेवांच्या पालखीची भेट होते.
हो, त्याला बंधुभेट असं नाव आहे आणि तो अतिशय पाहण्यासारखा सगळा इव्हेंट असतो, सोहळा असतो.
हा, त्यामुळे तशा पद्धतीत रील बंधू सुद्धा <laughs> निघाले आहेत असं आपण म्हणू शकतो.
<laughs>
त्यामुळे हे वेगळेपण नक्कीच आहे एकूणच. म्हणजे आताचा काळ बदलला आहे आणि काळानुसार आपण सगळे ती वारी आपल्या डोळ्यातही, म्हणजे पूर्वी फक्त डोळ्यात साठवत होते, आता आपण डोळ्यासोबत आपल्या कॅमेऱ्यांमध्ये सुद्धा ती साठवतो. आपण सगळी तरुणाई सुद्धा आणि सगळेच जण त्याच्यात म्हणजे आबालवृद्ध सहभागी होतात, हे इथे आल्यावर आपल्याला नक्की कळतं. म्हणजे अनेक जणांचा समज असतो की फक्त वृद्ध माणसं ही वारी करतात का बाबा, पण असं अजिबात नाहीये.
नाही, उलट दिवसेंदिवस ना तरुणाई खूप वाढत चालली आहे आता याची.
तरुणाई खूप वाढत चालली आणि ही खूप छान गोष्ट आहे.
हो,
म्हणजे माऊली म्हणजे 750 वर्षांपूर्वी त्यांनी जे जे काही आपल्याला ज्ञान दिलं, ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून असेल किंवा जो समाज सुधारण्याचं त्यांनी एक तेव्हापासून व्रत घेतलं, त्या दिशेने आपण अजून पुन्हा एकदा जातोय किंवा म्हणजे त्यांची शिकवण घेऊन आपण पुढे जातोय, ही खूप कमाल गोष्ट आहे.
खरंच आहे. वरुण, आता आपण साधारणतः दुपारपासून आळंदीत आहोत आणि तू बघितलंयस की कसा सगळा वारकऱ्यांचा इतका जल्लोष आहे, आनंद आहे, समाधान आहे. अक्षरशः प्रत्येक रस्ता न रस्ता गर्दीने फुलून गेलेला आहे आणि म्हणूनच आपण इकडे थोडंसं सिद्धबेटाकडे आलेलो आहे की जिथे आपल्याला थोडंसं मोकळं बोलता येईल म्हणून.
हो, शांतता. <laughs>
पण ह्या सगळ्या दुपारच्या 2-3 तासामध्येच आपल्या लक्षात आलं की अत्यंत गर्दी असताना सुद्धा आणि आपला तो कुठल्याही प्रकारचं रूप नाही आत्ता मालिकेतलं आहे. तर तुझी आता दाढी आहे, आत्ताची वेशभूषा तू केलेली आहेस आणि मालिकेत ती विशिष्ट वेशभूषा होती, तरी सुद्धा आपल्या लक्षात आलं की तुला लोक ओळखतायत, आवर्जून भेटतायत, काही जे आहेत ते थोडेसे बुजतायत अर्थातच, आणि येऊन पाया पडतायत, नमस्कार करतायत.
तुला मी थांबवतो, तुला थांबवतो थोडंसं, कारण म्हणजे मुळातच नितीन जे सांगतोय की ते जो नमस्कार आहे किंवा तो खरं तर थेट माऊलींना आहे, यात माझं काहीच नाहीये. म्हणजे मी तर अजूनही हेच म्हणत असतो किंवा तूही रादर असंच म्हणतोस की आपण या भूमिका केवळ साकारण्याचा प्रयत्न केलाय, आपली त्यांच्या म्हणजे काहीच तुलना नाही होऊ शकत.
हो हो हो.
तो जो नमस्कार आहे तो मी पुन्हा एकदा म्हणेन की तो माऊलींना आहे. आपण केवळ थोडं काहीतरी बरं ते कॅरेक्टर, ती व्यक्तिरेखा साकारण्याचा प्रयत्न केला असंच मी म्हणेन त्याबद्दल.
गप्पा मारण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण आता झालं काय आहे की संध्याकाळची वेळ आहे, थोडासा अंधार पडतोय, त्यामुळे चित्रही थोडंसं कदाचित तुम्हाला थोडंसं अंधुकसं दिसत असेल, त्याबद्दल आम्ही अगदी दिलगिरी व्यक्त करतो. <laughs> पण पडद्यावरचे सोपानदेव आणि ज्ञानेश्वर माऊली या दोघांची ही जी कलाकार वारी आहे ती वारी आम्ही आपल्यासोबत या सगळ्या टप्प्यांमधनं शेअर करणार आहोत. आमचे जे काय अनुभव असतील, इतर वारकऱ्यांचे जे काय अनुभव असतील तेही शेअर करणार आहोत. त्यामुळे आता तुर्तास या गप्पा थांबूयात आणि एकमेकांना शुभेच्छा देऊयात पुढच्या प्रवासासाठी, कारण उद्या आता पालखी आळंदीवरनं पुण्याकडे जाणार आहेत.
हो हो.
सो तुला मनापासून धन्यवाद. तू खरं तर खूप कंटाळलेला आहेस, सकाळपासून तू इथेच आहेस आणि आम्ही दुपारपासून इथे आलेलो आहोत, तर सगळं उभा राहून आणि सगळं तू बघता बघता तू दमलेला आहेस, पण तरीसुद्धा तू आपल्या प्रेक्षकांसाठी तू इथे आला आहेस, त्यामुळे तुझं मनापासून धन्यवाद.
नाही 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 नाही, आळंदीत एकदा आलं की पुन्हा एकदा तो उत्साह येत असतो, <laughs> त्यामुळे तो प्रश्न नाही.
म्हणजे सॉरी, थोडंसं फॉर्मल बोलतोय आम्ही, असं एरवी फॉर्मल बोलत नाही, कारण आम्ही खूप चांगले मित्र होते एकमेकाचे, त्यामुळे. पण आज थांबूयात.
पहिल्यांदाच हा एक वारीचा अनुभव मला मिळणार आहे आणि हे सगळेजण सोबत आहेत आणि माऊली तर आपल्या सोबत नेहमीच आहेत, त्यामुळे हा अनुभव खूपच समृद्ध करणारा असेल. आणि नितीनचं जे हे चॅनल आहे मैत्रजीवांचे, यातून तुम्हाला वारीच्या अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील आणि खूप छान त्याचा हा उपक्रम आहे, ज्यातून तो वारीविषयीच्या वारी आणि त्याच्याशी निगडीत गोष्टी तो त्यातून तुम्हाला उलगडून सांगणार आहे, की वारीची परंपरा असेल किंवा त्याच्याशी निगडीत काही गोष्टी ज्या त्याला त्याचा अभ्यास त्याबद्दल खूप चांगला आहे, तर त्या अपडेट्स तुम्ही नक्की घ्या, कारण हे कुतूहल अनेक जणांमध्ये असतं की वारी कशी सुरू झाली बाबा काय, तर या अपडेटसाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जय हरी माऊली असं कमेंटमध्ये नक्की लिहा.
अत्यंत महत्त्वाचं काम याने केलं आहे आधी की <laughs> सबस्क्राईब करायला सांगितलं चॅनलचं. तर वरुणचं स्वतःचं एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे वरुण भागवत, आणि त्याच्यावर माणसाच्या जीवनातल्या एकूणच ज्या काही सकारात्मक भूमिका असतील, सकारात्मकता टिपण्याचं त्याचं चॅनल हे काम करत असतं. आणि आत्ता अलीकडेच त्याची अत्यंत छान सिरीज चाललेली आहे सध्या, ज्या म्हणजे ज्ञानेश्वरीचे जे प्रत्येक अध्याय आहेत ते अत्यंत सोप्या भाषेत कमी शब्दांमध्ये तो त्या त्या अध्यायाचा सार त्याने मांडलेला आहे. तो जरूर तुम्ही बघा, त्याचंही चॅनल नक्की पहा. आणि आमचं मैत्रजीवांचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, Bioscope Arts आहे ते सबस्क्राईब करा <laughs> आणि पाहत राहा आमचा हा सगळा वारीतला प्रवास, कलाकार वारी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.